नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे. कळमोडी पाणी योजनेसाठी गेली अनेक वर्ष निवेदनं, आंदोलनं याद्वारे पाठपुरावा केला आहे. भाजपच्या आमदारांच्या माध्यमातून विधान परिषदेमध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केले. मागील वर्षी जलसंपदा मंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर त्यांच्या निर्देशानुसार पुणे पाटबंधारे प्रकल्प मंडळ येथेही बैठक झाली होती. खेड तालुक्याच्या पूर्व भागातील कनेरसरपूर, गोसासी, वरुडे, वापगाव या अवर्षणग्रस्त भागांना कळमोडीचं पाणी मिळावं यासाठी सातत्यपूर्ण लढा दिला. आणि जेव्हा लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये खेडच्या पूर्व भागातील दोन हजार हेक्टर क्षेत्राचं सर्वेक्षण करण्याचं घोषित केलं शासनाने, त्यामध्ये थिटेवाडीपर्यंतचीही गावं घेतली होती. परंतु सर्व सर्वेक्षण झाल्यानंतर चार फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये सदर गावांची जी अंतिम मान्यता शासनाने नाकारली होती, त्यामध्ये अनेक तांत्रिक बाबींचा समावेश होता. जलसंपत्ती मान्य जलसंपत्ती प्राधिकरणाची मान्यता असेल किंवा मूळ क्षेत्रापेक्षा जर वाढीव क्षेत्र दहा टक्के जास्त असेल तर तोही मुद्दा होता. आणि ही मान्यता नाकारल्यानंतरही आम्ही अनेक वेळा पाठपुरावा चालू ठेवला आणि तो ठेवल्यानंतर कळमोडीची जी मूळ योजना आहे म्हणजे सातगाव पठार योजना, त्यामध्ये खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील सोळाशे पंचवीस हेक्टर क्षेत्र व आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठार भागातील चौतीसशे चाळीस हेक्टर क्षेत्र असे एकूण पाच हजार पासष्ट हेक्टर क्षेत्र होतं. आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळी खेड व आंबेगावच्या मान्यवर लोकप्रतिनिधींनी जाहीर केलं की वादामुळे कळमोडी योजना रखडली, आता पूर्ण होणार आहे. आणि जवळपास त्यांच्यातील वादामुळे दहा ते बारा वर्ष ही कळमोडी योजना रखडली. आणि आता निवडणुकामध्ये असं जाहीर केलं जात आहे की कळमोडीला प्रशासकीय मान्यता मिळाली, निवडणुकीनंतर काम सुरू होणार. तर याबाबत माझा असा प्रश्न आहे की कळमोडी प्रशासकीय मान्यता ही प्रकल्प मंजुरीनंतरच दिली जाते. आता जी मिळणार आहे ती सुधारित प्रशासकीय मान्यता आणि विधानसभा निवडणुका आचारसंहिता लागण्यापूर्वी अशा प्रकारची सुधारित प्रशासकीय मान्यता जी आहे ती कळमोडीची मंजूर झालेली नाही, कळमोडीसाठी कोणताही निधी उपलब्ध झालेला नाही. आणि असं असताना निवडणुकीनंतर काम लगेच कसं सुरू होणार असा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. आणि आज खेड तालुक्याच्या पूर्व भागातील बाराशे बावन्न हेक्टर वाढीव क्षेत्र समाविष्ट केलं जाणार आहे, परंतु त्याबाबतची जी तांत्रिक पूर्तता वगैरे अजून झालेली नाही असं जलसंपदा खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला सांगितलं. आणि कळमोडीचा जो मूळ सुप्रमा आहे तो शासनाकडे एकशे अठ्ठ्याण्णव कोटीचा प्रलंबित आहे आणि जो वाढीव जो सुप्रमा आहे तो अजून शासनाकडे सादरच झालेला नाही. त्यामुळे खेड तालुक्याच्या पूर्व भागातील गावांना पाणी येणं किंवा ही कळमोडीची मूळ योजना सुरू होणं याला अजून निवडणुकीनंतर नवीन सरकार येईल, नवीन सरकार आल्यानंतर त्या सुधारित प्रशासकीय मान्यता होईल आणि निधी मंजूर होईल आणि नंतरच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. आणि जर तांत्रिक बाबींची जर पुन्हा अडचण आली, जलसंपत्ती नियमन प्राधिकरण मान्यता असेल किंवा इतर मान्यता असेल तर कळमोडीचं पाणी खेडच्या पूर्व भागाला येईलच याची सुद्धा शाश्वती नाही असं मी या ठिकाणी सांगतो. आणि त्यामुळं ज्यावेळेस आम्ही जुलैमध्ये मी आझाद मैदानावर आंदोलन केलं तेव्हा जलसंपदा विभागाने मला अहवाल पाठवला होता. त्या अहवालामध्ये स्पष्ट नमूद केलं होतं की सर्व ज्या बाबी आहेत त्या शासन स्तरावर प्रलंबित आहे आणि त्यानंतर त्यावर कार्यवाही होईल. आणि निवडणुकीच्या दृष्टीने काही घोषणा केल्या जातात की कळमोडीला प्रशासकीय मान्यता मिळाली आणि लवकरच निवडणुकीनंतर काम सुरू होणार, तर ती प्रशासकीय मान्यता जी आहे ती ज्यावेळेस प्रकल्प मंजूर झाला त्याच वेळेस मिळालेली आहे आणि आता जी दिली जाणार आहे शासनाकडून ती सुधारित प्रशासकीय मान्यता ती अजून मिळालेली नाही. आणि प्रशासकीय मान्यता व सुधारित प्रशासकीय मान्यता यातला फरक जनतेला कळावा यासाठी मी हे स्पष्ट करत आहे. धन्यवाद. किती मिनिटं झालं?